गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी.
Hello gentleman.
आपला बचत गट चाललाय की एक नंबरला. पण मला काय म्हणायचंय, आपण आता हे बचत गट आपला वाढवायचा म्हणलं आपल्याला काहीतरी त्याच्यावर बाबा लोणचं पापड असं काहीतरी घरी व्यवसाय केला पाहिजे ना.
इंटरनॅशनल कंपनी दुबई, त्या दुबईत आहे मी.
डबडे उचला आहे काय?
कोण तू? झपाट्यातच आडवा करेल. कोण म्हणलं? कुठं म्हणलो होतं मग?
हा, बरोबर आहे की तुमचं, मग काय तर. ती तर करूच आपण, पण मला लोन भेटतंय का तेवढं बघा की तुम्ही. माझं तर लोन आता नील होत आलं या.
मग बघू की भेटत असलं तर. आता तुझा संपत आलाय म्हणल्यावर भेटणारच की तुला.
हा, माझं तर एवढाच हप्ता.
पण तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करायचं.
लगा जग लगा चंद्रावर गेलं आणि तुम्ही लगा पारावरच.
मग कुठं गावचा पार सोडून कुठं जायचं?
कुठं जायचं? त्यासाठी ना मी 10वी फेल असलो तरी कचकाटून अभ्यास केला आणि दुबई गाठली. Dubai. My name is Rocky, Rakesh उर्फ रॉकी. ज्या अशा काळसट म्हणजे काळी तोंड झालेल्या, म्हणजे हे आहे ना, म्हणजे अशा चेहऱ्यावर तेज नसणाऱ्या, हा असे काय म्हणजे डाग वांग असणाऱ्या, हा अशा ज्या महिला आहेत त्यासाठी खास क्रीम बनवली. अब देखो आगे आगे होता है क्या. चला. हा? काय वहिनी, एवढा एवढं कंपनीचं महत्व सांगायला लागले पोरगी त्या त्या रडती. जाऊ बरं घेऊन, डिस्टर्ब नको आमच्या इथं कंपनीला आणि आम्हाला बी. मला एक गोष्ट सांगा, अख्ख्या तुमच्या बचत गटात दिसायला गोर कोण आहे रंगानं?
अध्यक्षण बाईच आहे.
बस, बरोबर आहे का?
बरोबर आहे की अध्यक्ष.
मग कशी ह्यांना परवानगी देईल, कशी देईल परवानगी? हा? South Africa, Kenya, West Indies मधल्या बायका गोऱ्या करून आले मी. <laughs>
पेपरला फोटो येणार का माझा गोरं झालं?
अयो, ब्युटी पार्लरच काढणार तुम्ही. आणि चला दिलं करा, या नंबर तबा स्कॅनर देतो, त्यांचं बी मारा. 700 700 700 किती?
1400.
ए किती ए ना घ्या.
1400,
1400. हा हा.
आता गोर होऊन दाखवते अध्यक्ष बाईला. आता मी रूपसुंदरी क्रीम लावून असली जी भारी चमकत असेल ना, हे, आमचं मेंबर तर येडच होईल बाबा.
आता या गावातल्या सगळ्या महिला गोऱ्या होणार.
गावचा गोंधळ,
अयो.
गावचा गोंधळ.